संपूर्ण देशभर आणि परदेशात जळगाव जिल्ह्यातून केळीही पुरवली जातात जळगाव जिल्हा केळी उत्पादक म्हणून ओळखला जातो परंतु केळी उत्पादनासाठी उत्पादक शेतकऱ्यांना किती हाल सा सामना करावा लागतो याची जाणीव देखील माहीत नसणार पुढच्या मुलासारखं केळी उत्पादक शेतकरी शे केळी पिकाची काळजी घेत असतो परंतु या पिकाला कधी अति थंडी तर कधी अति तापमान अवकाळी पाऊस वादळी वारा याचा सामना करावा लागतो जळगाव जिल्ह्यातील चोपडा यावल रावेर हा पट्टा केळी उत्पादक म्हणून ओळखला जातो यावर्षी अति थंडी आणि आत्ताच अति तापमान यामुळे केळी पिकाचे मोठे नुकसान झाले आहे शेतकऱ्यांनी हवामानावर आधारित पीक विमा काढलेला आहे परंतु केळी पीक विम्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळत नसल्याने शेतकऱ्यांना शिंगाडा मोर्चा काढावा लागतो तरी देखील पीक विमा व केंद्र राज्य सरकार याची दखल घेत नाही राज्य सरकारने केळी उत्पादक शेतकऱ्यांची झालेल्या नुकसानीची भरपाई तात्काळ मिळवून द्यावी अशी विनंती कृषी पुरस्काराने सन्मानित आदर्श शेतकरी केळी उत्पादक डॉक्टर रवींद्र निकम यांनी केली आहे का अति थंडी अति तापमान याच्यात जवळजवळ बहुतेक मंडळ बसते पण मात्र आळावत मंडळ थंडीमध्ये बसतं नाही तर हे ट्रिगर लावताना किंवा का बसतं नाही याचा विचार करायला पाहिजे कारण सर्व तालुक्यात थंडी पडते आणि फक्त अळवत मंडळामध्ये थंडी पडू नये हे थोडंसं विशेष वाटतं आणि तापमानामुळे आपण बघू शकतात केळीचं अतुनात नुकसान म्हणजे जे बर नुकसान होतं ही भरपाई कधीच भरून निघणार नाही पण दोन नाही तर पुराची पाकळी स्वरूपात विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात म्हणजे झालेलं नुकसान थोडं हलकं होतं पण दुर्दैवाने आमचा हक्काचा विमा आम्ही जो भरतो गेल्या वर्ष आपण सर्व बघितलं केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने विमा हप्ता न भरल्यामुळे शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही असं कंपनीने जग जाहीर केलं शेवटी शेतकरी संघटनेने कलेक्टर ऑफिसला मिटिंग घेतली त्या ऑफिसमध्ये सुद्धा काही निष्पन्न झालं नाही शेवटी शेतकऱ्यांना दुर्दैवाने जळगाव जिल्ह्यामध्ये शिंगाड्या मोर्चा काढावा लागला त्या शिंगाड्याला घाबरून काही जे रिजेक्ट प्रकरणं होते त्यांचा विमा मात्र दिला गेला पण जे पेंटिंग प्रकरणं आहेत जे हाळाचे शेतकरी त्यात मी सुद्धा आहे लावलेली केळी दरवर्षी लावणारा केळी शेतकरी पेंटिंगमध्ये आम्हाला टाकलं गेलं आणि आम्हाला अजून वाट बघावी लागते काही म्हणतात इलेक्शन संपल्यानंतर मिळेल इलेक्शनचा आणि पीक विम्याचा काय संबंध शेतकऱ्यांना हक्काचा पैसा जर मिळत नसेल आणि त्यांना जर शिंगाणे मोडचा आणि झोडी पसरावी लागत असेल तर मला वाटतं एक केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने त्यांचा बिकारचोट धंदा बंद करावा आम्ही आमचा केडीचा विमा पूर्ण भरू आणि हक्काने आम्ही विमा परतावा घेत जाऊ फक्त तुम्ही दाखवतात आम्ही भरतो पण तो भरला न गेल्यामुळे शेतकरी वंचित राहतो आणि केळीचं नुकसान एवढं होतं आता वारा जरी आला आता वाऱ्यामध्ये अति तापमा वाऱ्याचा वेगमध्ये केळी जमीन द्वस्त झाली तरच मला वाटतं विमा मिळतो पण अति वाऱ्यामुळे पानं जरी फाटले तरी केळीचं तीस टक्के नुकसान होतं हे सुद्धा त्याच्यात त्याँच मेन्शन व्हायला पाहिजे आणि ह्या पद्धतीने विमा हा मिळालाच पाहिजे आणि शेतकऱ्याला समजा आता मुदत संपल्यानंतर आता नाही विनणार पण पुढे मुदत संपल्यानंतर या वर्षाचा विमा कुठलंही कारण न दाखवता विमा कंपनी राज्य शासन केंद्र शासनाने तुरिस्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा एवढी मी मायबाप सरकारला विनंती करतो धन्यवाद लोकनायक न्यूज